नमस्कार मित्रांनो, शेअर मार्केट मराठीच्या नॉलेजेबल व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं हार्दिक स्वागत आहे. यामध्ये आपण वेगवेगळ्या ट्रेडर्सला पडलेल्या जे काही प्रॉब्लेम्स असतात, शंका असतात, त्यांचं निरसन करतोय आणि काही स्ट्रॅटेजी पण शिकतोय, स्कॅनर्स कसे बनवायचे ते सुद्धा शिकतोय. तर आजचा व्हिडिओ आपला हा trading व्ह्यूच्या बेसिकबद्दलचा आहे. trading व्ह्यूचं बेसिक नॉलेज आपल्याला असणं महत्त्वाचं आहे. trading व्ह्यूने आपल्याला काय काय चांगले चांगले फीचर्स दिलेले आहेत त्याची आपल्याला माहिती होणं गरजेचं आहे. trading व्ह्यू बेसिक ट्युटोरियलच्या सिरीजमध्ये आपण आज एक स्क्रीनर्स नावाची जी एक सुविधा दिलेली आहे trading व्ह्यूनी त्याच्याबद्दल चर्चा करणार आहोत. तर स्क्रीनर म्हणजे काय, स्टॉक कसे सिलेक्ट करायचे त्याच्याबद्दलची जी जागा, ठीक आहे. तर ही जी जागा असते ती उजव्या कोपऱ्यामध्ये जी ती दिलेली असते. सुरुवातीला आपण ही जी बघतोय ही वॉच लिस्ट आहे. वॉच लिस्टमध्ये आपल्याला हवे ते स्टॉक्स आपण ॲड करू शकतो. trading व्ह्यूने आपल्याला तीस स्टॉक ॲड करण्याची परवानगी दिलेली आहे. तीसच्या वरती जर कधी तुम्हाला स्टॉक्स ॲड करायचे असतील तर तुम्हाला त्याच्यासाठी प्रीमियम सबस्क्रिप्शन घ्यावं लागेल. ते खूप कॉस्टली असतं, त्याच्यामुळे आपली खूप अडचण होते. याच्यासाठी तुम्ही तुम्हाला हवे ते स्टॉक्स ॲड करायचे असतील तर धनचं trading व्ह्यू अवेलेबल आहे, त्याच्यामध्ये तुम्ही पन्नासपर्यंत स्टॉक ॲड करू शकतात. परंतु तुम्हाला जर कधी trading व्ह्यूवरच काम करायचं असेल आणि आणखी जास्त स्टॉक्स ॲनालाइज करायचे असतील तर तुम्हाला हे स्क्रीनरचं फीचर माहिती असणं खूप गरजेचं आहे. आता ही झाली वॉचलिस्ट. या वॉचलिस्टच्या शेजारी ह्या राईट साईडच्या बारमध्ये ही असं गोल चिन्ह आहे, ते आहे स्क्रीनर टॅबचं. त्याला आपण जर कधी क्लिक केलं तर आपल्याला ह्या ठिकाणी हे स्क्रीनरचे जे आहेत ते हे वेगवेगळे फिल्टर्स आहेत. हे फिल्टर्स जे आहेत ते आपल्याला इथं मिळत आहेत. ते फिल्टर्स जे आहेत ते आपण मिनिमाइज पण करू शकतो, ठीक आहे. आणि जी वॉचलिस्ट होती आपली ती वॉचलिस्ट जी ती ह्या स्क्रीनर टॅबमुळे खाली दबली गेली आहे. परंतु हे जे चिन्ह आहे move overlay to split view, हे जर कधी आपण टाकलं तर आपल्याला ह्या ठिकाणी वॉचलिस्टसुद्धा दिसते आणि स्क्रीनरची विंडो जी आहे ती सुद्धा दिसते. ही स्क्रीनरची विंडो आपण आपल्याला पाहिजे त्या साईजमध्ये आपण लावू शकतो. ह्याच्याबद्दल एक बेसिक व्हिडिओ जो आहे तुम्ही बनवलेला आहे, आपल्या प्लेलिस्टमध्ये आहे तो, तुम्ही तो बघू शकता. आता याच्यामध्ये या मार्केट कॅपनुसार सर्वात जास्त मार्केट कॅप असलेली कंपनी जी ती वरती आहे आणि सर्वात कमी मार्केट कॅप असलेली कंपनी जी ती खाली आहे. तर असं हे आहे. तर त्याच्यामध्ये मी पर्सेंटेज चेंज हे असेंडिंग आणि डिसेंडिंग असं आपण करू शकतो. चौदाशे सत्तेचाळीस स्टॉक्स आहेत, त्याच्यापैकी सर्वात जास्त बुलिश असलेले स्टॉक्स हे आपल्याला आपण जर कधी ह्या सॉर्ट डिसेंडिंगवर क्लिक केलं तर दिसतात आणि सॉर्ट असेंडिंग जर कधी क्लिक केलं बिअरिश स्टॉक्स जे आहेत ते आपल्याला वरती दिसायला लागतात चौदाशे सत्तेचाळीस स्टॉक्सपैकी, ठीक आहे. हे बाकीचे आणखी फिल्टर्स आहेत पण आपल्याला त्याची गरज आता सध्या नाही आहे, आपण फक्त ह्याचा अभ्यास करू. तर कोणता स्टॉक जास्त पडलेला आहे तर ते आपल्याला बघायचं असेल तर आपण हे असेंडिंग आणि डिसेंडिंग टाईपचं फिल्टर जे आहे ते ॲड करू शकतो. आपण आता सध्या फक्त डिसेंडिंगचं बघूयात आणि त्यांचा अभ्यास करूया. आपल्याला ही जी विंडो आहे वॉचलिस्टची विंडो ती जर कधी क्लोज करायची असेल तर आपण ह्या ठिकाणी तिला क्लिक केल्यानंतर ती क्लोज होऊन जाईल. फक्त आपल्याला ही आपली स्क्रीनरची विंडो जी आहे ती दिसणार आहे. ती स्क्रीनरची विंडो पण तुम्हाला ह्या बाकीच्या गोष्टी जर कधी बघायच्या नसतील तर त्या तुम्ही अशा पद्धतीने ड्रॅग करून घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला चार्ट जो आहे तो मोठा दिसेल. ठीक आहे, आपल्याला त्या दिवशी इंट्राडे ट्रेडिंगमध्ये जर कधी तुम्हाला सकाळी सव्वा नऊ वाजता जर समजा तुम्ही हे डिसेंडिंग सॉर्ट डिसेंडिंग जर कधी केलं तर तुम्हाला त्यावेळेला टॉप गेनर स्टॉक्स जे आहेत ते दिसतील. ठीक आहे, आणि ह्याच्यापैकी तुम्हाला एवढ्या चौदाशे स्टॉक्समध्ये जर कधी काम करायचं नसेल आणि फक्त फ्युचर्समध्ये काम करायचं असेल तर तुम्ही ह्या ठिकाणी इंडेक्समध्ये जे आहे ते निफ्टी टू हंड्रेड बघायचे असतील तर तुम्ही ते इंडेक्समध्ये जाऊन निफ्टी टू हंड्रेड वगैरे असे काही इंडेक्स असेल, हे बघा हे निफ्टी टू हंड्रेड तर ते बघू शकता. फक्त ते स्टॉक्स जे आहेत ते आपल्याला दिसतील, म्हणजे त्याच्यामध्ये मोस्टली जे आहेत ते सगळे फ्युचर अँड ऑप्शन्सचे स्टॉक्स जे आहेत ते त्याच्यामध्ये असतात. किंवा तुम्हाला आणखी थोडंसं वाढवायचं असेल तर तुम्ही निफ्टी फाय हंड्रेड म्हणजे पाचशे स्टॉक्स जे आहेत ते याच्यामध्ये तुम्हाला मिळू शकतील. निफ्टी हे बघा Nifty C N X five hundred तर ते करू शकता. दोन इंडेक्स सिलेक्ट झालेले आहेत आता ऑलरेडी इथं, तर त्याच्यातली आपण निफ्टी टू हंड्रेडची जी आहे ती अनचेक करू. फक्त आता निफ्टी फाय हंड्रेडचे पाचशे स्टॉक्स जे ते दिसतात, त्याच्यापैकी कोणती कंपनी टॉप गेनर आहे तर ग्लेनमार्क आपल्याला दिसते. तर ग्लेनमार्कचा चार्ट आपण लगेच या ठिकाणी ओपन करू शकतो. तुम्हाला लगेच त्याचा अभ्यास झाल्यानंतर लगेच न्यू नेटवेबचा अभ्यास करायचा ती लगेच तुम्ही इथं क्लिक करून करू शकता. असाही इंडिया याचा तुम्ही लगेच करू शकता. तर अशा पद्धतीने टॉप गेनर्स आणि टॉप लूजर्स यांचा अभ्यास तुम्ही लगेच एका क्लिकवर जे ते करू शकता trading व्ह्यूमध्ये. अदरवाईज तुम्हाला काय करावं लागेल की टॉप गेनर्स येते मनी कंट्रोलवर बघा किंवा तुमच्या ब्रोकरच्या टर्मिनलवर जी इन्फॉर्मेशन असते त्याच्यामध्ये टॉप गेनर्स टॉप लूजर्स ते बघा, ते याच्यामध्ये टाईप करा आणि मग त्याचा चार्ट ओपन करा. हे सगळी झंझट होते, त्याच्यामुळे ही एक फीचर जे आहे त्याचा तुम्हाला चांगला फायदा जो आहे तो होऊ शकतो. तर असं हे याला तुम्ही असं मिनिमाइजसुद्धा करू शकता. तुम्हाला आणखी काही फिल्टर लावायचे असतील, समजा तुम्हाला कंपन्या ज्या आहेत त्या जर कधी टेन बिलियन आणि त्याच्यावरच्याच पाहिजे असतील लार्ज कॅपमधल्या तर तुम्ही लार्ज कॅप ठेवू शकता. तर लार्ज कॅप जर ठेवल्या तर त्या सगळ्या पाचशे देत आहेत. आणखी थोडंसं फिल्टर करायचं असेल तर टू हंड्रेड बिलियन आणि अबव त्याच्यावरती जर कधी असतील तर बघा त्याच्यामध्ये तीनशे छत्तीस कंपनी ज्या आहेत त्या फक्त आलेल्या आहेत. त्याच्यापैकी हे बघा त्याच्यापैकी टॉप गेनर कोण आहे तर ते आपल्याला अशा पद्धतीने करता येतं आणि त्याचं पटापट आपल्याला ॲनालिसिस जे आहे ते करता येतं अशा पद्धतीने. ह्याचा इंट्राडेसाठी आपल्याला चांगला फायदा होऊ शकतो. किंवा तुमचं रेग्युलर ॲनालिसिस करायचं असेल, कॅशचं मार्केटमध्ये तुम्हाला करायचं असेल, हे बघा या ठिकाणी स्मॉल कॅप्समध्ये पण करायचं असेल तर ह्याच्यामध्ये सगळ्या तुमच्या कंपनीज ज्या आहेत ते येतील. निफ्टी फाय हंड्रेड आपण हे अनचेक करू आता आणि मग आता तुमच्या सगळ्या प्रकारच्या कंपन्या ज्या आहेत ते येतील. या थ्री हंड्रेड मिलियनपासून ते दोन बिलियनपर्यंतच्या आहेत अशा. बघा याच्यामध्ये आता सत्तावन्न टक्के ह्याचं काहीतरी झालेलं असणार आहे. फोर्ज ऑटो हा वीस टक्के गेलेला आहे. तर असे स्टॉक्स आहेत आपल्याला याच्यामध्ये दिसू शकतात, त्यांचं का ते पळत आहे, वीस टक्के का बरं गेलेलं आहे त्याचं तुम्ही ॲनालिसिस करू शकता. हे वेगवेगळ्या कंपन्या स्मॉल कॅप कंपन्याज आहेत, ह्या टोटल सगळ्या स्मॉल कॅप कंपनीज आहेत. हे ॲनालिसिस करण्यासाठी आपण बघतोय, फक्त ह्याच कंपन्यांमध्ये तुम्ही ट्रेड करा असं म्हणायचं नाही आहे. तर ही अशी ही इथं आपल्याला स्क्रीनरची टॅब जी आहे ती trading व्ह्यूने दिलेली आहे, जी खूप आपल्याला बेनिफिशियल आहे. तिचा तुम्ही वापर करा. जर तुम्हाला आणखी काही प्रॉब्लेम्स असतील, काही शंका असतील, काही विचारायचं असेल तर यूट्यूबच्या व्हिजिट कम्युनिटी या टॅबवर जायचं आहे आपल्या चॅनलच्या पेजवर.
आणि तिथं तुम्ही कॉमेंट करू शकता. तुमच्या प्रॉब्लेम्स मला उत्तर देता आलं तर मी देईल किंवा इतर लोकांना उत्तर देता येत असेल त्याच्यावर तर ते लोकंसुद्धा उत्तर देऊ शकतात. तर सगळ्यांनी त्या व्हिजिट कम्युनिटीमध्ये सहभागी व्हा. आपल्याला दुसरे व्हॉट्सॲप, इन्स्टा किंवा टेलिग्राम अशा चॅनल्सवर जायची गरज पडणार नाही. यूट्यूबने चांगले फीचर तयार केलेले आहेत, आपण त्याचा वापर करू. तिथं तुम्ही चार्ट जे ते स्क्रीनशॉट काढून पोस्ट करू शकता. वेगवेगळ्या प्रॉब्लेम्स तुम्ही वेगवेगळे चार्ट्स त्या ठिकाणी तुम्ही पोस्ट करू शकता. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला त्याच्याबद्दल कॉमेंट नक्की करा. तुमच्या कॉमेंट्स खूप प्रेरणादायी असतात. त्या कॉमेंट्समुळे आम्हाला आणखी चांगले चांगले व्हिडिओ करण्याची प्रेरणा मिळते. ज्या कॉमेंट्स आतापर्यंत व्हिडिओच्या खाली आलेल्या आहेत तर त्या सगळ्यांना आपण हळूहळू उत्तर देणार आहोत. प्रत्येक कॉमेंटला उत्तर देणं शक्य नाही आहे, पॉसिबल नाही आहे, परंतु ज्या कॉमेंटला आतापर्यंत काहीच उत्तर दिलेलं नाही आहे याचा अर्थ ती मी वाचलेली नाही आहे असा नाही आहे, तर ती वाचलेली आहे, परंतु त्याच्यावर आपण नक्की व्हिडिओ बनवू. यूट्यूबवर व्हिडिओ बनवण्यासाठी त्या अनरीड कॉमेंटचा वापर करतोय, तर तुम्ही कॉमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. प्रत्येक व्हिडिओला आवडला तर नक्की लाईक करा. लाईक करायला विसरू नका. तुमचा एक लाईक जो तुम्हाला कुठलेही पैसे द्यावे लागत नाही लाईक देण्यासाठी, शेअर करण्यासाठी.
जर या व्हिडिओमधून तुम्हाला खरोखर काही चांगलं शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू आपण एका नवीन टॉपिकसोबत. शिकत रहा मायबोली मराठीतून share market marathi. जय हिंद, जय महाराष्ट्र.